प्रशांतदादा ठाकूर साहेब यांचं आगमन झालेलं आहे. तरी त्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचं टाळ्यांच्या सर्वांनी जागा बसायचं आहे बरं का. सर्वांनी या ठिकाणी जागा बसायचं आहे. अनिता काटकर.
ओके.
सदाशिव पांडुसरी यांना प्रथम. सुवर्ण काटकर पुढे यायचं आहे.
मी कामोठ्यातील नगरसेवक, माजी सभापती विकासजी घरत यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीच्या सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. वृक्षारोपण आहे, आरोग्य शिबिर आहे, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान आहे. मी याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. वेगवेगळ्या पद्धतीच्या अशा सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून लोकांच्या उपयोगाला येऊन आपला वाढदिवस साजरा करणं ही भावना चांगली आहे आणि मला वाटतं की भारतीय जनता पार्टी परिवाराची ती ओळख आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांचं या अभिष्टचिंतन देखील करतो. तुम्ही सांगितल्याप्रमाणे वृक्षारोपण ही संकल्पना त्यांनी कामोठ्यात राबवायची ठरवली आहे. आपण पाहतोय अलीकडच्या काळामध्ये खूप उष्माघात याचे प्रमाण वाढत चाललंय, तापमान खूप वाढत चाललेलं आहे शहरी भागामध्ये विशेषत्वाने. तर त्यामुळे अशा वेळेला जिथं जिथं शक्य आहे त्या त्या ठिकाणी वृक्षारोपण केलं पाहिजे, अशी मोहीम त्यांनी सुरू केलेली आहे. याबद्दल देखील मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
सर्वांना या ठिकाणी नाश्ता बरं का, नाश्ता करूनच जायचं आहे.
त्या पद्धतीने पनवेल महानगरपालिकेने जनजागृती करायला हवी, तशा पद्धतीने झालेली नाही आहे. प्रशासनाला काय सूचना कराल तुम्ही?
कशा संदर्भात?
पर्यावरण, झाडे लावा झाडे जगवा पर्यावरण दिनानिमित्त.
माझ्या या निवडणुकीच्या धबडग्यामध्ये यावेळेला महापालिकेनं नेमका याच्यासाठी काय ड्राईव्ह उचललाय मला माहिती नाही.
फक्त ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी खाती वाटप होत आहे.
मी आयुक्तांची भेट घेईन आणि त्यांना तशा सूचना देईन.
नमस्कार. सर्वप्रथम मी पनवेल महानगरपालिकेचे माजी सभापती नगरसेवक विकासजी घरत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त कामोठ्या परिसरामध्ये वृक्ष लागवड झालेली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप चा कार्यक्रम झालेला आहे आणि ह्या कार्यक्रमाला आमदार प्रशांतदादा ठाकूर यांची उपस्थिती लाभलेली आहे.
कार्यक्रम करत असताना सांगायला मला एवढं आनंद आहे की 365 दिवसातून फक्त 5च दिवस विकास शेठ राजकारण करत असतात. उर्वरित दिवस हे ते समाजकारण करत असतात. त्यांचा पूर्ण वेळ 24 तासातून कुठल्याही सेक्टरमधून, कामोठ्या परिसरामधून कुठल्याही नागरिकांनी फोन जर केला तर 24 तासात ते अवेलेबल असतात. फोन उचलून जी काय समस्या त्यांना येईल ती सोडवण्याचा 100% प्रयत्न त्यांचा असतो. आणि मी मनापासून विकास शेठना मी धन्यवाद देतो की यापुढे तुम्ही असेच लोकांची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत राहाल अशी आई एकविराचरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.